जय शिवराय मित्रांनो, स्वागत करतो आपला मित्र मी गणेश जगताप महा अपडेट या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आता सध्या बऱ्याच जिल्ह्यामध्ये पीक विम्याचं वाटप सुरू आहे. काही जिल्ह्यामध्ये पीक विमा मिळालेला आहे, काहीला एकदम अत्यल्प म्हणजे कमी प्रमाणात मिळालेला आहे, तर काहीला आपल्या शेजाऱ्याच्या ह्याला शेजारी शेजारी जर शेतकरी बांधव असेल त्यांना, आणि जर आपल्याला जर बघितला तर यामध्ये मो-, फार मोठी तफावत आहे मित्रांनो. काहीला हजारामध्ये मिळाला आहे तर काहीला रुपयामध्येच मिळालेला आहे. तर मित्रांनो, आता एक आजचं जे अपडेट आहे आपण सोलापूर जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठीचे हे अपडेट घेऊन आलेलो होतो. या आता जिल्ह्यामध्ये पीक विमा सध्या वाटप सुरू करण्यात आलेला आहे, परंतु पीक विमा कंपनीकडून अत्यल्प म्हणजे एकदम कमी प्रमाणात पीक विमा म्हणजे शेतकऱ्यांसोबत एक हेळसांड सुरू झालेली आहे. मित्रांनो, जे दोन हजार चोवीसचा जो पीक विमा आहे आता खरीप दोन हजार पंचवीस या उजाडायला सुरुवात झालेली आहे. आणि मित्रांनो, अद्यापही शेतकरी बांधवांना रक्कम मिळाली नव्हती, परंतु आता जी रक्कम मिळालेली आहे अशी आशा होती की गेल्या वर्षी चांगला म-, स्वरूपात पाऊस झालेला होता व बऱ्याच ठिकाणी अतिवृष्टीसारखा पाऊस झालेला होता एक सप्टेंबरच्या दरम्यान मित्रांनो. तर पिके पिवळी पडून मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले होते, बऱ्याच शेतकरी बांधवांचे पंचनामे सुद्धा झालेले होते. परंतु अद्याप जी रक्कम आहे तर शेतकरी बांधवांना जशी, अ, आशा होती की जी नुकसान झालेले आहे त्यानुसार आपल्याला भरपाई मिळेल अशी आशा होती, परंतु अद्याप तसं घडले नाही. अ, अत्यल्प म्हणजे एकदम कमी प्रमाणात रक्कम शेतकरी बांधवांना मिळालेली आहे. तर सविस्तर अपडेट आपण आजच्या या महा अपडेटमध्ये जाणून घेणार आहोत. अपडेटला सुरुवात करण्याआधी मित्रांनो, आपण या चॅनलवर जर नवीन आलेला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा व जास्तीत जास्त माहिती पुढील शेतकरी बांधवांना शेअर करायला पण विसरू नका. तर चला तर वळूया आजच्या आपल्या या महा अपडेटकडे. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी बघू शकता पीक विमा कंपनीकडून तुटपुंजी रक्कम जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. खरीप हंगामात पिकात पाणी साठून नुकसान झाल्याप्रकरणी तालुक्यातील एक तालुक्याला एकशे चौदा कोटी रुपये मंजूर झाले. ते पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावर टप्प्याटप्प्याने जमा होण्यास सुरुवात झाली आहे. विम्याची रक्कम मिळण्यास सुरुवात झाली आहे. मात्र थोडी खुशी जादा गम अशी परिस्थिती तालुक्यात निर्माण झाली. विम्याची अगदी तुटपुंजी रक्कम विमा कंपनीकडून मिळत असल्याचा आरोप शेतकऱ्यातून केला जात आहे. कमी रक्कम जमा करून आमच्या तोंडाला विमा कंपनीकडून पाणी पुसण्याचे काम केल्याचा आरोप केला जात असल्याने शेतकऱ्यांनी आंदोलनाचा इशारा दिला आहे. एकीकडे अगदी कमी रक्कम देऊन आपली जबाब जबाबदारी झटकण्याचा प्रयत्न विमा कंपन्याकडून केला जात आहे. तर विमा कंपनीने वितरित केलेली रक्कम नेमकी कोणत्या निकषानुसार वितरित केली याची माहिती बाहेर येणे व शेतकरी बांधवापर्यंत जाणे गरजेचे आहे. स्वतःला शेतकऱ्याचे कैवारी समजून शेतकऱ्याच्या आंदोलनात घुसणारे शेतकरी संघटनेचे नेते ते सध्या कुठे भूमिगत आहेत. तसेच आजी माजी आमदार लोकप्रतिनिधी याकडे दुर्लक्ष करत असल्याचे शेतकऱ्यातून बोलले जात आहे. आमच्या पैशावर दल्ला मारला जात असताना शेतकरी संघटना मूग गिळून गप्प कशा आहेत असा प्रश्न तालुक्यातील शेतकरी बांधवांमधून उपस्थित केला जात आहे. सरत्या हंगामात सततच्या पावसाने शे शेतकऱ्यांचे पिके पाण्यात गेल्यामुळे तालुक्यातील सर्वच मंडळातील शेतकऱ्यांना सरसकट आर्थिक नुकसान भरपाई देण्यात यावी अशी मागणी शेतकऱ्यांच्या वतीने करण्यात येत आहे. तालुक्यातील एकोणनव्वद हजार नऊशे नव्वद शेतकरी बांधवांनी पीक विमा कंपनीकडून भरला विमा भरला होता. पिके पाण्यात गेल्यानंतर म मुदतीत पीक नुकसानीची माहिती संबंधित विमा कंपनीकडे दिली होती. त्यानंतर विमा कंपनीच्या प्रतिनिधीने शेतात येऊन त्यांचे पीक पाहणी केले व नुकसानग्रस्त पिकांचे पंचनामे करून कंपनीकडे अहवाल पाठवला. त्यामुळे तालुक्यातील शेतकरी आपल्या आपण भरलेल्या विम्यापोटी नियमानुसार योग्य नुकसान भरपाई भेटेल अशी आशा लावून बसले होते. मात्र त्यांच्या आशेवर पडलेल्या रकमेनुसार विरजण पडले आहे. बार्शी शहरासह तालुक्यातील सर्वच भागात पिकांना हानी पोहोचणारी सतत मोठी पर्जन्यवृष्टी झाली असल्याने प्रशासनाने दुजाभाव न करता सर्वच मंडळातील पंचनामे करण्याबाबत आदेश करावेत, अन्यथा आंदोलन करण्याचा निर्णय तेव्हा शेतकरी बांधवांमधून घेतला होता. तालुक्यातील सरासरी एकशे साठ टक्के पाऊस पडला, त्यामुळं पिके पिवळी होत गेली. गत अनेक वर्षापासून शहर व तालुक्यातील शेतकऱ्यांच्या मुळावर वरुण राजा उठला असल्याचे चित्र तालुक्यात निदर्शनास येत आहे. पिके उभी असताना एकही दिवस पावसाशिवाय जात नव्हता. तेव्हाच्या अतिरिक्त पावसामुळे पिकांची मुळीच बंद पडल्याने पिके जागेवरच पाण्यात सडून गेल्याचे चित्र निर्माण झाले होते. त्यामुळे आर्थिक अडचणीत असलेल्या शेतकऱ्यांना शासन व प्रशासन स्तरावर रक्कम आधार देणे आवश्यक होते. गत खरीप हंगामात सततच्या पावसामुळे सोयाबीन, मूग, उडीद, कांदा व बाजरी या पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. जून व जुलै महिन्यात सरासरीपेक्षा अडीचपट जास्त पाऊस झाला होता. खरीपातील मुख्य पिकं असलेल्या असलेल्या सोयाबीन, उडीद, मूग या पिकांचे प्रचंड नुकसान झाले होते. सततचा पाऊस व शंकी गोगलगाय, कीड अळीचा प्रादुर्भाव तसेच येलो मोजॅक या विषाणूजन्य रोगाचा प्रादुर्भाव होऊन प्रामुख्याने सोयाबीन पिकाचे अति जास्त नुकसान झाले होते. तर मित्रांनो, शेतकऱ्यांना एकदम तुटपुंजी रक्कम देऊन त्यांच्यासोबत.